तर Kua Number म्हणजे काय?
आपल्या बर्थ चार्टमध्ये मुलांक, भाग्यांक आणि Kua Number असे 3 नंबर इम्पॉर्टंट आहेत. Kua Number हा आपल्याला आपला कधी कधी पाठलाग करतील असा दिसतो, जेणेकरून तुमच्या घराचा नंबर Kua Number असू शकतो, तुमच्या गाडीचा नंबर Kua Number आलेला असतो, तुमच्या लाईफमध्ये Kua नंबरचा खूप रिपीटेड होतो असं दिसतो.
हं.
तर Kua Number हा काढायचा कसं?
हो.
तर आपल्या जी जन्मतारीख आहे त्या जन्मतारखेमधलं जे इयर आहे ते इयरची टोटल घ्यायची. म्हणजे उदाहरणार्थ एखाद्याची जन्मतारीख असेल 2005 तर त्याची टोटल झाली 7, बरोबर आहे. मेल जे आहेत त्यांनी त्या 7ला 11मधून मायनस करायचं आहे आणि जे फिमेल आहेत त्यांनी त्या बर्थ इयरच्या टोटलला 4मध्ये प्लस करायचं आहे.
ओके. ओके.
जो सिंगल डिजिट नंबर येईल त्या व्यक्तीचा Kua Number असतो. लॉटरी नंबर म्हटलं तरी चालेल.
तर अच्छा, वाईल्ड कार्ड एंट्री. मग तो कसा इम्पॅक्ट करतो?
तो एकेकांच्या लाईफमध्ये 30% 20% इफेक्ट करताना दिसतो, कधी कधी 100% सुद्धा इफेक्ट करताना दिसतो.
हं. ओके.
हो, हा नंबर तुमच्या बर्थ चार्टमधले किंवा तुमच्या चार्टमधली जी खामिया आहेत ते पूर्ण करताना दिसतो.
बरं, बरं, बरं. मग?
जर समजा तुमच्या बर्थ चार्टमध्ये 5 नसेल आणि जर Kua Number 5 निघाला तर तुम्हाला ते लॉटरी लागली, कुठला ना कुठला तरी सिद्धियोग तयार झालेला दिसतो.
हं. हो. बरं. अच्छा.